नमस्कार. Operation Sindoor आज सकाळी 1:44 भारतीय सैन्यांनी पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील एकूण 9 दहशतवादी स्थळांवरती हल्ला केला आणि पहलगावचा बदला घेण्यात आला. Operation Sindoor सुरू करण्याचं कारण आहे पहलगाव या ठिकाणी 22 एप्रिल 2025 रोजी झालेला भ्याड हल्ला, की ज्यामध्ये दहशतवाद्यांनी निष्पाप 26 पर्यटकांचा जीव घेतला, की ज्यामध्ये 25 भारतीय आणि एक नेपाळी पर्यटकाचा समावेश आहे. आता हा जो हल्ला झाला, हा हल्ला प्रामुख्याने पाकिस्तान पुरस्कृत असणाऱ्या Lashkar e Taiba या दहशतवादी संघटनाच्या एका गटाकडून करण्यात आला होता आणि याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय सैन्यांनी आज Operation Sindoor लॉन्च केलेला आहे. आता Operation Sindoor हे फक्त पहलगावचाच बदला नाहीये, तर याआधी जितक्या काही कारवाया पाकिस्तानकडून आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी गटाकडून केलेल्या आहेत त्या सर्वांचं उत्तर म्हणजे Operation Sindoor आहे. आता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये Operation Sindoor नेमकं काय आहे, Operation Sindoor अंतर्गत आता कोणत्या कारवाया झालेल्या आहेत आणि यापुढे भारत सरकार काय कारवाया करेल आणि तसेच आपण भारतीय नागरिक म्हणून आपली नेमकी काय जबाबदारी असेल, या सर्व गोष्टी आपण आज जाणून घेऊ. सकाळी न्यूज येते प्रेस रिलीज कडून, ती आहे भारतीय सैन्यांनी Operation Sindoor लॉन्च केलेलं आहे, की ज्यामध्ये भारतीय सैन्य दलांनी अतिरेक्यांच्या छावण्यांवर अचूक हल्ला केलेला आहे. हा हल्ला सकाळी 1:44 होतो. ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तान आणि पाकव्याप्त जम्मू काश्मीर या ठिकाणी असणाऱ्या दहशतवाद्यांच्या तळांवरती भारतीय सैन्यांनी अचूक हल्ला केलेला आहे. आता यामध्ये एकूण 9 ठिकाणांवरती हा हल्ला करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये भारतीय सैन्यांनी प्रामुख्याने टार्गेट करून दहशतवादी स्थळं ही उद्ध्वस्त केलेली आहेत. भारतीय सैनिकांनी संयम, अचूकता आणि अनावश्यक उग्रता या सर्वांची काळजी घेतलेली आहे. आता यामध्ये पाकिस्तानी सैन्य स्थळांना लक्ष्य करण्यात आलेलं नाहीये, म्हणजेच यामध्ये कोणत्याही पाकिस्तानी सैन्य तळावरती भारताद्वारे हल्ला करण्यात आलेला नाहीये. ही कारवाई जी करण्यात आली ती करण्याचं कारण आहे पहलगाव येथे अमानुष अतिरेकी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती भारत सरकारने उचललेलं हे पाऊल आहे आणि यामध्ये ज्या निष्पापांचा जीव गेला त्यांना भारत सरकारने वचन दिलं होतं की या सगळ्यांचं उत्तर दिलं जाईल आणि ते उत्तर हे आज ऑपरेशन सिंदूरच्या अंतर्गत भारत सरकारने दिलेलं आहे. आता हे जे Operation Sindoor आहे हे फक्त जो काही पहलगावचा हल्ला आहे त्याचंच उत्तर नाहीये, तर ऑपरेशन सिन्दूर हे आतापर्यंत भारतावरती पाकिस्तानकडून आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी संघटनांकडून किंवा अतिरेकी संघटनांकडून जितके काही हल्ले झालेले आहेत, सर्व हल्ल्यांना प्रतिउत्तर म्हणजे ऑपरेशन सिन्दूर आहे. आतापर्यंत झालेल्या हल्ल्यांमध्ये पार्लमेंट अटॅक 2001, ज्यामध्ये 9 जणांचा मृत्यू झाला, 18 पेक्षा जास्त जखमी. त्यानंतर अक्षरधाम मंदिर 2002, ज्यामध्ये 31 जणांचा मृत्यू झाला, 80 पेक्षा जास्त जण जखमी आहेत. त्यानंतर मुंबई अटॅक 2008, ज्यामध्ये 164 पेक्षा जास्त नागरिकांचा मृत्यू, 300 पेक्षा जास्त नागरिक जखमी. त्यानंतर उरी अटॅक 2016, ज्यामध्ये 20 सैनिक आपण गमावले. त्यानंतर पुलवामा अटॅक 2019, ज्यामध्ये आपले 40 जवान शहीद झाले आणि त्याचबरोबर 5 पेक्षा जास्त हे जखमी झाले. आणि आता 22 एप्रिल रोजी झालेला पहलगाम अटॅक, ज्यामध्ये 26 जणांचा मृत्यू आणि 17 जण जखमी आहेत. आता ह्या आतापर्यंतच्या झालेल्या सर्व अटॅक्सना आणि ह्या अटॅक बरोबर आतापर्यंत झालेल्या भारत पाकिस्तान युद्धांमध्ये, ज्यामध्ये 1947-48 युद्ध आहे, 1965 भारत पाकिस्तान युद्ध, 1971 बांगलादेश मुक्ती संग्राम असेल, 1999चं कारगिल युद्ध असेल, या सर्व युद्धांमध्ये जितके काही आपले जवान शहीद झाले किंवा जितक्या काही भारतीयांनी आपला प्राण गमावला, देशासाठी स्वतःचं समर्पण केलं, या सर्वांना आदरांजली म्हणजे ऑपरेशन सिन्दूर आहे. असं म्हणलं जातं की जो ज्या भाषेत ऐकतो त्या भाषेत त्याला उत्तर दिलं पाहिजे आणि भारताने देखील आता तेच केलेलं आहे. पाकिस्तानला शांततेची भाषा कळत नाहीये, त्यामुळे भारताने हा ऑपरेशन सिन्दूर लॉन्च केलेला आहे की ज्यामध्ये पाकिस्तान्यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर दिलं जाईल. आतापर्यंत पहलगाम अटॅक झाल्यानंतर खूप सारे रिटॅलिएशन आले. सिंधू करार रद्द करण्यात आला भारताकडून, पाकिस्तानने सिमला समझोता रद्द केला, अशा प्रकारच्या खूप काही कारवाया झाल्या. परंतु आता भारत सरकारने ऑपरेशन सिन्दूरच्या अंतर्गत त्याच पद्धतीने पाकिस्तानला उत्तर दिलेलं आहे. आता या ऑपरेशन सिन्दूर अंतर्गत जी 9 ठिकाणं टार्गेट केली गेली त्याबद्दल आपण थोडं जाणून घेऊ. त्यामध्ये सर्वात महत्वाचं ठिकाण आहे ते आहे बहावलपूर. आता बहावलपूर हे पाकिस्तानमध्ये 100 किलोमीटर आतपर्यंत भारताने हा अटॅक केलेला आहे की जो भारतीय सीमेपासून 100 किलोमीटर आत आहे, की जे Jaish e Mohammad या दहशतवादी संघटनेचं प्रमुख केंद्र आहे, ज्यामध्ये कित्येक अतिरेकी मारले गेलेले आहेत. त्यानंतर दुसरं महत्वाचं ठिकाण आहे ते आहे मुरिदके. आता मुरिदके हे भारतीय सीमेपासून 30 किलोमीटर आत आहे, जे Lashkar e Taiba या दहशतवादी संघटनेचं प्रमुख स्थान आहे. त्याचबरोबर गुलपूर आहे, जे भारतीय सीमेपासून 35 किलोमीटर लष्कर ए तोयबाचं ठिकाण. त्याचबरोबर मुझफ्फराबाद मधील सवाई कॅम्प, त्याचबरोबर बिलाल कॅम्प असेल, कोटली कॅम्प, बर्नाला कॅम्प, सरजाल कॅम्प आणि महमुना कॅम्प अशा एकूण 9 ठिकाणांवरती भारतीय एअरफोर्सने अचूक हल्ला केलेला आहे आणि या हल्ल्यामध्ये 70 पेक्षा जास्त जणांना मृत्युमुखी पाडलेला आहे, ज्यामध्ये प्रमुख दहशतवाद्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि भारताने आतापर्यंतची ही सर्वात मोठी कारवाई केलेली आहे की ज्यामध्ये आतापर्यंतच्या शहीद झालेल्या सर्वांचा एक प्रकारे त्यांना आदरांजली दिलेली आहे. आता हे 9 ठिकाण झाल्यानंतर पुढील काही गोष्टी येतात. या संदर्भातला एक आपण व्हिडिओ पाहतोय की ज्यामध्ये अटॅक होतो आणि अटॅक झाल्यानंतर ही पुढची कारवाई आपल्याला पाहायला मिळते. आता हा फक्त इतकाच भाग नाही आहे, याचबरोबर या ऑपरेशनमध्ये जे जे प्रमुख केंद्र आहेत त्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते या ठिकाणी आपल्याला दिसून येतं की जे प्रमुख स्थळ आहेत की जिथे Jaish e Mohammad, Lashkar e Taiba किंवा हिजबुल्ला मुजाहिदीन या ज्या प्रमुख दहशतवादी संघटना आहेत त्यांच्या जे दहशतवादी आहेत त्यांना ज्या ठिकाणी ट्रेनिंग दिली जाते, त्यांचे जे कॅम्प्स आहेत, त्याचबरोबर त्यांचे जे लॉन्च पॅड आहेत किंवा त्यांना जिथे एकत्र करून भारताच्या विरुद्ध भडकवलं जातं अशा सर्व ठिकाणांना भारतीय एअरफोर्सने आज नेस्तनाबूत केलेलं आहे. आता त्यानंतर याला प्रतिकार म्हणून पाकिस्तानच्या पंतप्रधानांच्याकडून पहाटे 3:03 त्यांचं ट्विट येतं, ज्यामध्ये ते सांगतात की पाकिस्तानच्या 5 ठिकाणांवरती हल्ला झालेला आहे. भारताने लादलेल्या या युद्धजन्य कृतीला उत्तर देण्याचा पाकिस्तानला पूर्ण अधिकार आहे आणि जोरदार प्रत्युत्तर सुरू आहे. आणि त्याचबरोबर ते सांगतात की पाकिस्तानी सैन्याला आमचा पाठिंबा आहे आणि ते प्रत्युत्तर देतील. आता यामध्ये ही युद्धजन्य स्थिती भारताने ओढवलेली नाहीये, ही युद्धजन्य स्थिती येण्यामागचं कारण आहे स्वतः पाकिस्तान. कारण जर पाकिस्तानने पहलगाम या ठिकाणी हल्ला केला नसता किंवा आतापर्यंतचे हल्ले असतील हे जर केले नसते तर ही परिस्थिती आज उद्भवली नसती. पाकिस्तान वारंवार भारताच्या विरोधात अशा गोष्टी करत असतो की ज्यामुळे भारताला अंतर्गतरित्या कशा पद्धतीने फोडता येईल हे करण्याचं काम पाकिस्तान करत असतो आणि या सर्वाला प्रत्युत्तर आज भारतीय सैन्याने दिलेलं आहे. आता हा जो हल्ला झालेला आहे या हल्ल्यानंतर पाकिस्तान ही रिटॅलिएशन करेल शक्यता आहे, नाकारता येत नाही. आणि जेव्हा पाकिस्तान रिटॅलिएशन करेल, आता पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी याला ऍक्ट ऑफ वॉर म्हणलेला आहे की ज्या अंतर्गत ते मोठा हल्ला करण्याची शक्यता आहे. भारतीय सैन्य आणि भारतीय नागरिक यासाठी पूर्णतः सज्ज आहेत. आता भारतीय सैनिकांनी यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या ड्रिल्स करायला सुरुवात केलेली आहे. देशामधील जे प्रमुख स्थळ आहेत, देशामधील जी प्रमुख शहरं आहेत, जी प्रमुख मुख्य ठिकाणं आहेत, या सर्व ठिकाणी भारतीय सैन्याकडून ड्रिल्स करण्यात येत आहेत. आता आपण यामध्ये भारतीय नागरिक म्हणून आपला नेमका काय रोल असला पाहिजे याबद्दल आपण थोडं जाणून घेऊ. आता यामध्ये पहिली महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे देशामध्ये होत असणाऱ्या वेगवेगळ्या ड्रिल्स आणि ड्रिल्समध्ये आपण नेमकं कशा पद्धतीनं बिहेवियर केलं पाहिजे. आज महाराष्ट्रातल्या प्रमुख 16 ठिकाणी ही मॉक ड्रिल होणार आहे, ज्यामध्ये मुंबई, उरण, तारापूर, ठाणे, पुणे, नाशिक, मनमाड, सिन्नर, पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर, भुसावळ, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा वेगवेगळ्या 16 ठिकाणी आज मॉक ड्रिल होणार आहे. आता मॉक ड्रिल नेमकी काय असते हे आपण थोडक्यात समजून घेऊ. मॉक ड्रिलचा अर्थ होतो की युद्धजन्य परिस्थिती आल्यानंतर किंवा अचानक हल्ला झाल्यानंतर आपण त्याला कशा प्रकारे प्रतिकार करायचा आणि कशा प्रकारे आपण आपलं स्वतःचं संरक्षण करायचं. आता यामध्ये प्रामुख्याने सुरुवात होते याची सायरन पासून. सायरन वाजल्यानंतर सर्वांनी जिथे असतील त्या ठिकाणावरून एखादं सुरक्षित ठिकाण काय मॉक ड्रिल मध्ये आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट करावी लागते ती आहे की सगळ्यात मॉक ड्रिल मध्ये आपल्याला एक गोष्ट करावी लागते ती आहे सुरक्षित ठिकाणी पहिल्यांदा पोहोचणं, की ज्यामध्ये बंकर्स असतील, आपल्या इमारत असेल, त्याचप्रमाणे कुठलं एखादं ठिकाण असेल की जिथे आपल्याला लपता येईल अशा ठिकाणी आपल्याला जावं लागतं आणि तिथे आपल्याला स्वतःला सुरक्षित करावं लागतं. शाळेमध्ये विद्यार्थी असतील तर बेंचच्या खाली जाणं असेल किंवा आपण घरामध्ये असू तर घरातल्या एखाद्या सुरक्षित ठिकाणी राहावं लागेल. यानंतर मॉक ड्रिलमध्ये गोष्ट करावी लागते, रात्रीच्या वेळी आपल्याला घरातील लाईट्स असतील त्या बंद कराव्या लागतील. खुल्या मैदानामध्ये आपल्याला जास्त वेळ थांबायचं नाहीये, जितकं आपल्याला सुरक्षित ठिकाणी राहता येईल तितकं आपल्याला सुरक्षित ठिकाणी राहायचं आहे. त्याचबरोबर रस्त्यावरती आपल्याला सैन्य, लष्कराचे जवान, सैन्य, त्याचबरोबर आपले पोलीस दल दिसेल त्यांना सहकार्य करायचं आहे. त्याचप्रमाणे अशी कोणतीही कृती आपण करायची नाहीये, आपण स्वतः किंवा आपल्या कुटुंबाला कुठल्याही प्रकारच्या इजा होईल तर ही सगळी सुरक्षा आपण सर्वांनी घ्यायची आहे. आणि या सुरक्षेच्या माध्यमातूनच आपण आज जी देशावरती जी भविष्यामध्ये युद्धजन्य स्थिती उद्भवू शकते तर त्यावेळी आपण सर्वजण सजग असलो पाहिजे. पाकिस्तान जेव्हा हल्ला करेल तेव्हा प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय सैन्य आहे आणि भारतीय नागरिक आहेत जे भारतीय सैन्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. जर भारतावरती युद्धजन्य परिस्थिती ओढावली तर त्याला आपण सर्वजण धैर्याने आणि खंबीरतेने त्याला प्रतिकार करू आणि परत एकदा पाकिस्तानवरती विजयी मिळवू. धन्यवाद.